अशा प्रकारे भाजून घ्या. एकजीव करून ना. लाल कलर आहे. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ एक स्पेशल होणार आहे, कारण आज आहे तो म्हणजे आमच्या आगरी पद्धतीने गावरान असा मटणाचा बेत आहे. हिशाच्या स्वरूपात आम्ही मटणाचा बेत केलेला आहे. जवळपास 100 ते 130 किलो मटण होणार आहे. तर मित्रांनो, आज मटण कशा प्रकारे केला जातो हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाठी तर मटणाची हे चालू आहे, मटण सोडायचं काम चालू आहे. तर बघूया आमच्या गावरान पद्धतीने कशा प्रकारे मटण केला जातो. बिना कांद्याचा मित्रांनो मटण कसा केला जातो तर आपल्याला थोड्याच वेळात समजणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. तरी चला, समोर बघू शकता आग पेटवलंय, चुला पेटवलाय म्हणजे, आणि तिकडे मटण सोडायचं काम चालू आहे. जवळपास 100 किलो मटण असेल.
सुरी असली तर का?
चला, इकडे हे लसूण सोलायचं काम चालू आहे, म्हणजे ठेसायचं काम चालू आहे.
सुरी असली तर का?
इकडं आला छोटू काका आमच्या आला हे करतात, कापतात. आणि इकडे मटण पूर्ण सोलायचं काम चालू आहे. इकडे मयुरदा, पप्पा, इकडे काका आणि इकडे काका, म्हणजे सर्व आमचा पाटील परिवार आहे. तर मटण बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, इकडं मटण सोडायचं काम चालू आहे आणि इकडे काका बनवणार आहे तो म्हणजे मटण आपल्या गावरान पद्धतीने. तर काका, एवढं आपल्या 100 किलो मटणासाठी काय काय हे लागणार आहे सामग्री?
पर किलो आपले 1 किलो मागे मिरची 20 ग्राम, बेडक्या तेजी 10-10 ग्राम, गोडे तेल 1.25 ग्राम 1 किलो मागे,
हा, हा,
125 ग्राम
हा,
आणि खोबरा 80 ग्राम किलो मागे.
आणि आपली स्पेशालिटी काय, म्हणजे जो आपण दुसऱ्या गावात म्हणजे किंवा दुसऱ्या इथे केला जातो मटण, तो आपल्या गावात कसा केला जातो?
दुसऱ्या गावात करतात तो कांदा फोडणीला पहिला देतात.
हा,
आपल्याकडे लसूण, कांद्यामुळे काय होतंय पातळ होतं, लसणामुळे घट्ट होतं आणि चव पण भारी लागते.
हा, आणि गोड लागतो, आणि गोड लागतो. आपल्याकडे कशा बिना मसाल्याचा वगैरे कसा?
नाही, आपल्याला मिरची हे बघा ही वापरली जातो कुठं ते
हे बघा,
ही मिरची वापरली जाते आणि काही ठिकाणी जी बाहेरला असतं तो हा मसाला वापरतात, पण याला जी टेस्ट येते ती याला टेस्ट नाही.
पण आपण मसाला वापरणार नाही, आपण मसाला वापरणार नाही.
नाही, हे वापरणं
म्हणजे मिरचीत कसा कुठला हा प्रकार आहे मिरचीचा?
तेजा आणि बेडकी.
तेजा आणि बेडके.
हा,
आता हे 100 किलोला जवळपास किती लागेल?
100 किलोला जवळजवळ 2.5 किलो,
2.5 किलो. आणि खोबरा किती लागेल?
खोबरा 8 किलो,
8 किलो. तर पुढे पुढे जसं आपला हे बघा पूर्ण एक डबा म्हणजे 15 किलोचा.
गोडे तेल पूर्ण एक डबा.
तर मित्रांनो जसं जसं पुढे पुढे जाऊ आपण तसं तसं recipe चा खूप मजा येणार आहे. आणि समोर बघू शकता पूर्ण हा एक आहे, तिकडे सोडायचं काम चालू आहे, इकडे लसूण कुठं लसूण निसायचं काम चालू आहे, इकडे रांदे बरेच आहेत कारण एवढा मोठा टोप.
आणि याच्याला पहिला हिंग, आळा आणि हळद ही मिश्र करून घ्यायची, जेणेकरून मटण लवकर शिजण्यासाठी आल्याचा वापर जास्त करतात.
हा हा, हळद मिश्र करून हा हळद मिक्स करायचं काम चालू आहे. बघा कशा प्रकारे केला जात आहे, व्यवस्थित हळद मिक्स करायला लागते जेणे काय मटण लवकर शिजेल.
वरती खाली का खाला वरती खाली. हा अच्छा, टाकू काय?
जवळपास 100 किलोचा बेत आमचा मटणाचा आणि हिशाच्या स्वरूपात मटण वाटप होणार आहे आज.
मित्रांनो जेवायला या, मटण फोडणी चालू आहे. थांब जरा, पहिला मिक्स करू दे. ती अजून एक पुढे आहे ना,
बघा मित्रांनो आला मारायची केला सुरुवात, आला पण टाकला इथे,
हे बघा हिंग पण मिश्र करतो.
हिंगा पण करतात ते बघा.
बघा ना, ध्यान पाहिजे ना,
चुलीवर टोप ठेवण्याच्या अगोदर हे बघा खोबरा अशा प्रकारे भाजून घ्या.
खोबरा टाइम आहे.
हा किती 8 किलो आहे ना का? 8 किलो खोबरा आहे. आणि इकडं लसूण आहे आणि तिकडं मिरची काय करण्याचं काम चालू आहे, मिरची पण भाजायची आहे.
ही आहे ना ती याला घ्या.
तर चला हे बघा कशा प्रकारे, जास्त पण काला नाही करायचा, नाही तर मटण काला होत जाईल.
निकल निकल आता उडव मग.
मित्रांनो मटणासाठी बघा किती मोठा टोप आहे. इकडे मिरच्या पण आलेल्या आहेत, आता भाजायच्या आहेत त्याच्यात पहिल्या, समोर बघू शकता. आणि तिकडं आपल्याला खोबरा निसायचं काम चालू आहे.
तापवतीन मिरच्या तो मटण व्हायला भेटेल.
खोबरा कशाने करणार आहे आपण? खोबरा मिक्सर, पहिले उखलीत खोला हे करायचं, आता मिक्सर, साधा काम. कारण 8 किलो खोबरा हे करायचा आहे, 8 किलो मिक्सरला लावायचा खोबरा, उखलीत तेवढा वेळ नाही आपल्याला. आणि तिकडं बेडगी मिरची हे करायचं काम, साफ करायचं काम चालू आहे. हे बघा याला पण तापवायचे आहे.
ही किती किलो आहे बेडगी मिरची?
आम्ही बी कर.
ही बी बाजूला काढायची आहे काय?
मी पण डेका काढून देऊ.
हे बघा, ही काय कलरसाठी असते?
हा, झणका मारण्यात.
हा, ही कलरसाठी असते आणि बाजूला काढायचं का आपल्याला बिया करपून जातील.
बिया भाजायच्या नाही, ते करपून जात.
बघा मिरच्या ह्या बघा गरम करण्यासाठी टाकलेल्या आहेत, तापवण्यासाठी, म्हणजे जेणे काही मिक्सरला मस्त त्या मिक्स होतील, ग्राइंड होतील.
सगळं मिक्स कर. हा, साईडला साईडला कर, सगळं पसरवून ठेव. तुम्ही आता एक तयार ठेवा तशी लगोलग हे करायला. पाटील.
याच पातेल्यात आपल्याला मटण करायचं आहे. जवळपास 250 किलोचा पातेला असेल आपला, 130 किलोपर्यंत होईल मटण. पर recipe ला सुरुवात झाली म्हणजे गोडे तेल, एक डबा गोडे तेल म्हणजे 15 किलोचा डबा. हे बघा दुसरा एक 5-5 किलोचे आहेत दोन. काका 15 किलो आहे ना? 15 किलो. इकडे 15 किलो, इकडे आपला हळद लावून झालंय आणि तिकडे मिरच्यांचा आणि इकडे खोबरा कुटण्याचं काम चालू आहे.
बस, हे मेन टाकलं म्हणजे आपलं काम झालं नाही का?
खाली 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 कर.
हा जो तेल आहे ना तो हिसाबाने टाकायला लागतो, जर कमी जास्त झाला तर पुन्हा हे होईल.
150 प्रमाणे केला तर किती होते बघ.
150 प्रमाणे 1300 होतोय.
राई 100 ग्रॅम जवळजवळ.
100 ग्रॅम बघू शकता राई टाकलेली आहे.
ही
इकडे 100 ग्रॅम राई टाकलेली आहे.
आता बरोबर
100 किलो मटणाला 100 ग्रॅम राई टाकलेली आहे. बघा
आला सगळा टाकला मटणाचा.
काका आता लसूण किती जाणार आहे?
4 किलो.
4 किलो लसूण.
लसूण तिकडे येऊन याला हॅलो
हे बघा
म्हणजे काय त्याला टाकला तो तुम्ही त्या वाल मारी त्यामुळे जाम टाकला जेवण म्हणजे जाम टाकला.
4 किलो मित्रांनो लसूण गेलेला आहे.
लिंग कुठे जास्त
आपण आला अगोदरच मटणामध्ये कालवलेला आहे. बघा
त्यात नाही, भेजामध्ये त्यांनी टाकला असतं.
हा
ते भेजा.
आता याला मस्त गाठलून घेऊ.
फिरो फिरो फिरो.
तर मित्रांनो आता आपण मटण टाकणार आहोत.
अभिराज याच्यावर बार नको देऊ.
मेन इन्ग्रेडियंट आपला 100 किलो मटण टोपात जाणार आहे. लसणाची मस्त फोडणी झालेली आहे, मस्त तांबडा झालेला आहे. याच्यात काही कांदा आपण टाकणार नाही, खाली लसूणच टाकणार आहोत. तर लसणाने आपला मटण कसा झणझणीत होणार आहे ते तुम्हाला लास्टपर्यंत बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा.
अहो एकदम लोटाला पाहिजे डायरेक्ट, मग बाबा अंगावर थोपारण मारशील का काय? ये रे, काय करता? अरे सावकाश टाका.
अरे, खाली पडला.
तू नको नको.
थांबा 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 थांबा.
अरे, हात फिरवा ना.
थोडं जायला पाहिजे ना.
धुवा आला तुम्ही.
तो टाकला मग अशी थांबा, काहीच नाही. टाका चला आता तो त्याच्या होता, तो त्याच्यात आहे.
मित्रांनो आता मटण टाकलेलं आहे, आता पुन्हा दुसरा टाकायचा आहे.
कधी चालता असा ठेवायचा पाटील का आपल्या अंगावर नाही होऊ शकत.
100 किलो आता जाणार आहे मटण. डायरेक्ट नको.
डायरेक्ट नको,
गरजच नाही लागली.
लागल तो पण होता याला मारा.
मारा मारा पहिली मारा. काही नाही, असं कर नाही.
स्टॉप केलं. तर बघा मित्रांनो, 100 किलो मटण टाकून झालेलं आहे. आणि एकजीव करायला आपल्याला 2 माणसं लागतात, कारण 2 एवढाच मटण आहे, त्यामुळे 2 माणसं लागतात एकजीव करायला, 2 कालत्यावाले.
एक अर्धा तास गेल्यानंतर मग एक माणूस पण करू शकते.
हां हां, एक अर्धा तास गेल्यानंतर लगेच सुटेल का मटण? अर्ध्या तासानंतर. काका, हे किती वेळपर्यंत आपण घाटी मारणार आहोत?
झाला आता जय महाराष्ट्र.
एकजीव करून ना? पण आता आपण पाणी टाकणार आहोत का याच्यात?
नाही ना, अर्धा तास झाल्याशिवाय पाणी टाकणार नाही.
नाही, पाणी नाही, वाफ आहे, शिजवणार. पाणी टाकणार नाही.
वाफण शिजवणार शिवाय खाली जो विस्तव आहे ना तो कमीच ठेवायचा.
हो आपण हां
ज्या वेळेला पाणी टाकू ना त्यावेळेला विस्तव वाढवा.
त्यावेळेस नुसतं वाढवायचं.
वाढवायचा.
बरोबर झाला?
सध्या वाफेवरूनच
चला आता निघा.
आता फक्त पाणी पिऊ शकतो आपण.
हे करणार आहे.
हा,
आता तो परत आहे आणि त्याच्यावर आपण पाणी टाकणार आहोत आणि हे करणार आहोत. बघा, मटणावर झाकण ठेवलेलं आहे आणि वाफेवर आपण शिजवणार आहोत. आता याच्यात पाणी काहीच नाही टाकलं आहे. तर आता किती मिनिटात काका काढायला लागेल?
आता तो तापला नाही ना तरी काढायलाच पाहिजे.
हां, म्हणजे 10 मिनिटात, 10 ते 15 मिनिटात.
नाही ना तेवढा वेळ लावून जमणार नाही, नाही तर खाली लागल.
हां, खाली लागेल तर घाटी मारायला काढावंच लागेल परत. बघा मित्रांनो, 10 ते 15 मिनिटात हे काढलेलं आहे
हा, 20 20 20
आणि वाफेवर पाणी तसंच ठेवलेलं आहे. आता सध्या काही टाकणार नाही, 2-3 वाफ आपण अशाच घेणार आहोत.
नको.
घाटी मारायला लागते कारण की ज्याने काही खाली लागायला नको म्हणून. मित्रांनो बघा, आपला दुसरी वाफ घेतलेली आहे आणि हा पाणी आता याच्यात टाकणार आहोत. म्हणजे थोडासाच पाणी आहे तो टाकणार आहोत. हे बघा, मटण वाफेवर जे शिजवतात,
हा वाफेवरचा पाणी.
वाफेवरचं पाणी.
हा बघ ना, आगे आगे हलतो ते.
तर काका बऱ्यापैकी शिजतंय का मटण 2 वाफेवर?
ना अजून वाफ घ्यायला लागेल.
हा का, बऱ्यापैकी शिजतंय का मटण?
हा, आता टाइम टेबल लावला आपण.
आता म्हणजे टायमात किती वेळा घाटी घ्यायला लागते, किती टायमात?
नाही तर
खालशी घ्यावा वरशी.
का किती मिनिटात घाटी घ्यायला लागते?
आता आपण पाणी टाकलं ना वाफेचा, आता जरी 8-10 मिनिटं झालं तरी काय फरक नाही पडत, म्हणजे लागण्याची शक्यता नाही.
हा नाही,
जेणेकरून खाली लागू नये.
हा, आपण एक आता चौका मारला तरी आहे
लागू नये म्हणून. तर मित्रांनो हे बघा. काका मीठ का लवकर
आपल्याला, जेणेकरून पाणी टाकण्याची गरज नाही लवकर.
पाणी टाकायला नको मग लवकर.
हा,
पाणी आता सुटलेला आहे अगोदर.
हा बघा आता घाटालणार आहे चांगला.
वर्षी नको.
मित्रांनो घाटी मारण्याची पण जी पद्धत असते ती वेगळीच असते. ही बघा समोर बघू शकता घाटी कशा प्रकारे मारल्या जाते, कारण जो मटण खाली लागावं नाही त्यासाठी घाटी मारला जाते. बघा कशा प्रकारे मारली जाते. भरपूर मटण असल्या कारणाने जब्बर. तर इकडे तिसरे ते चौथी घाटी चालू झालंय बघा. इकडे कोथिंबीर कापायचं काम चालू आहे. आणि इकडे हे बघा 8 किलो खोबरा आहे तो बारीक करून घेतला आहे.
बाहेर काढली पाणी मारते. हे झाकण ठेव रे.
इकडे मिरचीची पूड, ही बेडगी आणि ती आपली मिक्स मिरची आहे. इकडे बघू शकता.
3:30 मग
का किती वेळ लागेल शिजायला? हा म्हणजे 2 तास लागतील कायम शिजायला.
2 तास कायमच लागणार. 9:30 11:30 मोकळा.
तर बघा 2 तासानंतर शिजेल. हे किती चौथी काय किती वेळ फोडणे असेल, जास्त शिजवायला लागतो मटण एवढा असल्या कारणाने. तर बघा,
मीठ टाक.
अरे इकडे ये, तिकडे जाऊ दे, इकडे बघ.
तर मित्रांनो बघा आता खोबरा टाकायचा वेळ झालाय.
आता बरोबर टाकते.
मटण शिजलाय जरा, तर थोडासा शिजायचा आहे. तर खोबऱ्या जर 2 फोडण्यात शिजल, 15 ते 20 मिनिटं जातील
काय विसरायचा काय
टाकलेला आधी ना.
शिजायला.
ही धने पावडर, ए धने पावडर.
थांबा जरा.
खोबरा टाकून मित्रांनो बघा
जेव्हा धांदल करता तुम्ही, तो कसा सुटा होता आणि तो जुना होता ना, त्याच्यामुळे त्याचा ढवकं झालं
हे झालाय, जाड झाला एकदम मस्त.
तो पिशवी डायरेक्ट पडली.
आता 20 मिनिटं जातील ना का?
15 मिनिटं, जास्तीत जास्त 15
हा
ना.
मिनिटं.
आता 1-2 मिनिटांनी परत मसाला टाकायचा. राम राम.
आणि नंतर मग गरम मसाला.
गरम झाल्यानंतर कोथिंबीर.
मसाला म्हणजे मिरचीची पूड ना.
हा मिरची
बघा
घे ना,
हे बोल मटण कर.
म्हणून देतोय ना.
मला नाही भाषण
गरम मसाला.
गरम मसाला किती आहे?
गरम मसाला
गरम मसाला किती आहे का?
पाव किलो
पाव किलो
पाव किलो.
गरम मसाला पण टाकून झालाय. त्याच्यानंतर मिरचीची पूड टाकणार आहोत.
झाकणा मारा झाकणा मारा चला.
आता जाणार आहे ती म्हणजे तेजा मिरचीची पूड आणि बेडगी मिरची आणि धना पावडर.
धना पावडर.
तर हे टाकणार आहोत आपण, बिना मसाल्याचं मटण करणार आहोत. बघा कशा प्रकारे केला जातो तर पाहायला तर मिळला असेल तुम्हाला.
झाला वाढला तेल आपोआप वाढला का नाही बघा. आता पाणी बिणी टाकायचं नाही हो. एकदा धोकन नाही होत आता. हा
मिरचीचे पूड चाललंय.
नाही आमचं फुटलं तरी चालेल, म्हणजे आम्ही रोंबच खावा.
ही बेडगी मिरची,
ए खलती खलती आठ ठेव, खलती आठ ठेव डंका.
बेडगी गिरणी.
खालती हात ठेव रे. राम रे, एकाने धारण एकाने टाका रे.
अरे खालतीच आठ ठेवलाय.
तेजा राहिलेली आहे.
हे जाय बाकी आहे.
हा, बेडगी ठेवू का थोडी? बेडगी ठेवू का थोडी?
कारण आपला भाऊ पण सगळं बाहेर.
मिरची पूर्ण टाकलेली आहे बघा, बेडगी मिरची टाकलेली आहे. ही धना पावडर चालले आतमध्ये, मोठा पातेला हे चाललंय ते म्हणजे तेजा मिरची. जसे आपण त्या टोपामधून शिजून काढलेली मिरची
थांबा, मी सांगितल्याशिवाय जास्त टाकू नका सध्या, सगळ्यांना खावायचं आहे, बरोबर आहे.
बघा, त्या लाल कलर आहे कसला झालाय बघा, झणझणीत असा.
उकळीत
हे
हे जरा असा मार टाकतेवाला आहेस तर
कुटलेला मसाला बोलू.
घाटी व्यवस्थित मारल.
उकळीमध्ये, उकळीमध्ये कुटलेला मसाला.
हा नाही, मिक्सरमध्ये कुठला हा मी सांगितलेला आहे, मिक्सरमध्ये हा कुठलेला मसाला, कारण उकलीमध्ये नाही, आत मेहनत कोण करत नाही, मिक्सरमध्ये कुठलेला मसाला आहे.
मी गेली आता.
हे बघा मिरची घाटी व्यवस्थित मारायला लागते एवढे मटणाला.
येऊच नका बोलू कोणी.
कडक कलर बघा कसला आलाय,
मोबाईल.
भाकरी आहेत का
एक नंबर.
ते आता काय करा बघा, तिथं पायथ्या टाकली तेजा ठेवली तशी खोपे सर.
आमच्या आगरी पद्धतीने बिना कांद्याने बनवलेला मटण.
हा मग कम्प्लेट उतरायला तो बाहेर घ्या.
कलर बघा मित्रांनो कसला आलाय मटणाला.
नाही नाही बाहेर काय उतार आणि त्याच्यावर झाकणा मार.
100 किलो मटण म्हणजे एक जवळपास 130 किलो मटण झाला असेल.
अरे फडका घ्या रे आता.
गरम असेल नाही.
इथं बसन. अरे वतून टाका सर. काय हो
कडक.
पहिला इथं ठेवायचा
थांबा जरा, घाई कशाला करता, थांबा जरा.
लागेल हो.
तू बाजूला.
उचला.
हे आणि कमी पडतो बघ.
कडक नाही मार.
उचला.
ठेव ठेव ठेव, लगेच ठेवायचं.
ठेव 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 ठेव.
मग आता काय करायचं आहे तर नंतर
आता खेळता थोडा दोघांनी खेळता तिकडं.
ह्याचा नको.
ते
घ्या ती काय घेशील घ्या.
बस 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 बस.
ते जाऊ दे, तुम्ही हे घ्या. एक 10 मिनिट थांबा माझा ऐका.
फायनली मित्रांनो मटण शिजलेलं आहे बघा, कसला झालेला आहे झणझणीत. 1300 ग्रॅम मटण येणार आहे प्रत्येकाला एका हिसाला.
खाली लिपू नको स्टोप तो.
इकडे पण आहे.
नाही रे, वताला एक पाहिजे होता त्याच्यात एक.
बस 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 बस. पहिला अंदाज
पहिला आपलाच आलाय नंबर.
जरा मला हिस्सा दिला तर महेश मला इकडे टिक करायची आठवण दे.
ओके.
थांब जरा इकडे. हा हिस्सा थांबून ठेव.
ए किती भरायचं आहे?
झाला अक्षय
300 300.
100 ना.
आबा राजेंद्र कृष्णा पाटील.
समीर पाटील झाला.
ए भाई इथे इकडे.
भरून घेतो डॉक्टर, मला फक्त इन्फॉर्म करा बस. झाला इकडं राजेंद्र कृष्णा पाटील, इकडनं घ्या सिद्धेश कृष्णा पाटील.
एक पारंपरिक पद्धत वाटण्याचे. इकडं मटण प्रत्येकाला 1300 ग्रॅम लागलाय.
बस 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 बस.
पाटील. त्याच्यानंतर भास्कर अर्जुन पाटील.
इथं ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा.
हा.
वाटण्याची युनिक पद्धत. आणि बघा मटण मस्त असा झणझणीत आपला आगरी स्टाईलने बनवलेला मटण झाला आहे वाटून. आता एक्स्ट्रा राहिलेला आहे मटण, तो वाटीने वाटत आहे बघा
ए झाला सुशांत संभाजी झाला. त्याच्यानंतर समीर संभाजी.
अंदाजाने. मित्रांनो, वाटप झालेला आहे मटण बघा, संपलेला आहे.
टाकणे ठेवलाय, टाकणे ठेवलाय.
काका जरा खा जरा, कसा वाटते बघा. आमचे छोटू काका. हा
मटण एकदम टेस्टी झालंय, छान झालंय, मस्त
हा
खावाचा फक्त इथं, खावाचा इथं,
झालंय.
हो,
खावाचा फक्त, खावाचा फक्त इथं.
तिखट वगैरे काय परफेक्ट.
टोटल एकदम परफेक्ट झालंय, मस्त.
खास मुंबईवरनं आलेले आहेत मटणासाठी. हा मटण कोण सहसा सोडत नाही.
आपल्या घरीच घे.
चला इकडे बघा एंडिंग.
घेऊ ना.
हो महेश काका, काय ओके काय मटण?
वाटेन नाही, वाटेन नाही. वाटेन रे. अरे मुन्ना भाऊ वाटेन.
हे मटणाची टेस्ट सांगा रे,
लय भारी, एक नंबर,
टेस्ट सांगा मटणाची.
नंबर एक. तशा पद्धतीने मटण सुद्धा एक नंबर.
एक खाऊ काय?
खाऊन टेस्ट करा.
तुम्ही पण या खावाला.